दरवाजा लावून घेते बाई. लॉक कुठे ठेवलं मला कसं ध्यान नाही. आता ही सीडी लावून दिली तर कोणी घुसणार तर नाही ना? घुसलं नाही पाहिजे बाई, नाहीतर रिकामाच धिंगाणा. ह्या गावाचं मेलं काहीच खरं नाही, कोणी घुसल गिसल.
ए मंगल, कुठं आले तू?
काय झालं? कुठं झाले आता? मी चालले होते रानामध्ये, लगेच आली तू.
लगेच आली तू म्हणजे? कधीतरी चांगलं बोलत जा ना माझ्यासोबत.
अगं चांगलं बोलायचं विशेष नाही अगं, मी नेहमीच घाईत राहते आणि आज तर एवढी घाईत आहे ना. हे बघ लॉक पाहते, ते लॉक बी सापडत नाही अगं.
ते तुझं लॉक घाल बाई चुलीमध्ये.
का ग तुला एवढं कसं टेन्शन आलंय?
तुला काय सांगू अगं मंगल, माझ्या इथे ना दारामध्ये काल कोणतरी येऊन वकलं अगं.
हा हा
इतका घाणवा. सकाळी मी ते वकेल बघितलं तर मीच किती भडा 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 वकली, काय सांगू. हे बघ माझ्या अंगाला काटा आला लागे, इतकी घाण होते तिथं.
दारात वकील होता भाई.
हा
स्वाती तू ना नेहमीसाठी ते सडा टाकत राहती, नेहमीसाठी झाडत राहती, किती चांगलं ठेवते अगं तू. जिकडे पाहिलं तिकडे स्वच्छ. असं एखादं कुत्रे बी आलं का नाही तर असं बसा वाटन त्याला. हा आणि एवढं हिच्यात कोण वकला असेल?
अरे पण तेच ना मला कळतच नाही लोकांची हिंमत किती. अगं तिकडं खाता पिता उड्या मारता मजा मारता, आई दलिंदर तोंडाचे कुठेतरी झकमारी करता, अवदासा कोणी करतात बिकार तोंडाचा, मग दारामध्ये येऊन वकला. तर कधी
म्हणजे नाही तर कुत्रे गित्रे डकला असेल का माणूस कशाच
अगं कुत्रं डकलेलं कळतं, माणसाचं कुत्र्याचं कळायचं नाही का मला काही?
भाई.
कुत्र वकून नको किती वकन असं लगे माणसाने वरतून वकेल होतं ते किती मोठं सगळा त्याच्यामधून दारूचा वास येत होता.
भाई स्वाती तुला सांगू का, आपल्या गावात मध्ये ना लयच लोक दारू प्यायला लागलेत. माहिती कोणी ह्या गल्लीतलं होतं, कोणी त्या गल्लीतलं होतं. हे पिदड्याचंच काम असेल.
पण लोकांना दुसऱ्याचं दार दिसत नाही का? माझंच दार का बरं दिसतं?
अगं तू चांगलं ठेवती ना म्हणून. एखादं माहिती का मुद्दामच खेटत असेल, ही लय चांगलं ठेवते का
चांगलं ठेवते ना. कोणी केलं असं तुला काय वाटतं बरं?
भाई. मला तर आहे ना गावामध्ये ते बाबुरावरच गॅरंटी. भाभी आहे ना एक नंबरचा थर्ड क्लास माणूस आहे बाई, त्यांना लयच वैताग आणलाय. त्याच्यामुळेच मी घराला लॉक लावत होते. त्याचा भरोसाच नाहीये. दारू प्यायसाठी ते घरात ना घुसाव, पाणी प्यायसाठी, गिलास आणि तांब्या घ्यायसाठी.
असं ना
त्याचा मेल्याचा लयच वैताग होऊन गेलाय बाई गावाला.
बरं झालं तरी मला वाटलंच बरं का असंच कोणतरी आलं असं. मी बघत होते बाबूरावला कुठे झकमारी करतो ते.
हा पाय प्रेमाने विचार पहिले मग कुताड.
हा
चला बरं मी काय आणतो आता आहे ना निवांत झाडाखाली बस कोडतोय.
काय हो? बघू ना एखाद्या ठिकाणी, एखाद्या ठिकाणी सावलीला बसू थोड्या वेळ आपण.
आता घरी घरी जायचंच नाही, सावलीला बसू.
हम्म.
एक तर मला आहे ना जास्त होईल.
चालेल, आपण मग एखाद्या ठिकाणी झाडाखाली सावलीत बसू मस्त पैकी थोडं.
हा जेवणाचं पाहू नंतर.
नंतर बघू जेवणाचं, आता तोपर्यंत काय करू, आराम करू थोडं.
हा हा आराम करू म्हणजे मग आली थोडी काय होईल, नशा काही मिळून जाईल आहे की नाही.
हा हा मग काय,
इकडे बस काय बसा भाऊ इथं.
चालेल, नाही तर बसून थोडं आराम करू.
काय झालं माहिती का दिनकर पाटील, I, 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 I. ऊनही लय व्हायला लागलो.
ऊन लय वाढलं आता, अवघडच झालं.
हम्म.
गाव आहे नुसतं तसं काय कोणी गेलं गावात तसं
नाही आता ते कसं आहे आता.
गेलं कोणी नाही ना?
नाही नाही, गेले नाही ते लोक ना.
लय शांत वाटत गाव.
या म्हणजे या दिवसात लोक ना मळ्यात राहतात जास्त करून.
हा हा.
करत गरम होत गावात.
ओ बाबूराव, काल कुठे बुरकळत होते हो?
हा. कुठं रस्त्यानं का?
हा रस्त्याने?
रस्त्यानं. हा, काय झालं?
अहो माझी तर काल रात्री ना कोणतं घुबड आलं होतं काय माहिती.
गोबड पाहिलं का तो?
हा रात्री घुबड, 100% घुबड होत.
पाहिलं? हा, मग तू घाबरले का?
हम्म. अहो घुबड, ते घुबड माझ्या समोर यायची ताकद आहे त्या घुबडाची.
बरं झालं तू बाहेर नाही आली, नाही गोबडा खाऊन घेतलं असतं.
अरे
जनकरराव
हा मी काय
बरं
काय म्हणत आहे
नागिन बिगिन आहे काय मला
म्हणजे गोबड.
काय
घुबडाली खायला?
अहो पण गोबड त्याला काय काही चालतं गोबड काय
ते काय नागिन लागायची का त्याला गोबडाला? तोंडात धरल्यावर डायरेक्ट गोबड वर
घुबड काय बाहेर ना खात असतो काय?
अहो कशाला खाते त्याला काय
वर उडत माहिती ना?
हा अहो
हा.
खायची मतलब आहे बघ.
सापालाच खातो तो फक्त.
हम्म.
तेच तर मग काय बी त्याला काय चालतं.
पण आपल्या गावातले एक घुबड असं आहे ना, त्याला घरदारच कळत नाही आणि कुठं काय करावं तेच कळत नाही.
हा. हो म्हणजे घुबड मग तुम्ही दुसरं काहीतरी पाहिलं असेल घुबड थोडं पाहिलं असेल ना.
हा, पण आता वेगळं वेगळं बोलायचं तिला टाकून आणि गोबड पाहिजे. ही गोबड पाहिलं असतं ना, ही घाबरून पडली असती.
घुबड पाहिलं नाही, घुबड असं कसं काय घुबड पाहिलं
रात्री ना दिनकरराव माझ्या इथं काहीतरी जनावर आलो होतो, वकलं ते माझ्या दारात येऊन.
मग जनावर आता असं मग कोताड डुकार डाकार मग येतच राहते गावामध्ये.
असं म्हणा ना. कुत्रे बित्रे आता आपल्या गावात किती आहे कुत्रे कुत्रे पण असतात का?
गावात का का काही रस्ते
अहो पण ते डुकार डाकार दोन पायाचं होतं.
नाही, मग त्याला चार पाय राहते का?
हो.
काय
डुकराला काय दोन पाय राहता का चार राहता?
हो, चार पाय राहतात आवाज.
चार राहते चार.
पण माझ्या इथं ते दोन पायाचं होतं.
आणि तो का तो पाहिलं?
काय तुम्ही पाहिलं? अहो मी सारवलेलं होतं ना, पाय उमटलेले त्या डुकराचे.
काही गावात हे मग गावात किती किती लोक आहे आपले जण पेणार आहे?
नाही नाही तुम्ही पाहिले म्हणते ना, पाय ओढलेले अरे कसले.
दिनकर भाऊ खरं खरं सांगायचं, हा माणूस काल माझ्या इथे येऊन वकला का नाही?
हम्म.
तो माणूस रात्री दारू पिऊन माझ्या दारामध्ये, माझंच दार का दिसलं वकायला?
बरं जण करा थांबा, आपण कालच्या दोन बरोबरच आहे ना?
नाही आम्हाला तर माहित नाही का. बरोबर होता आपण का?
आजही बरोबरच आहे.
बरोबर.
बरं तुम्हाला सोडून मी कुठे गेलो का?
नाही आपण तर बरोबरच
हा
बाबूराव 100% तुम्हीच माझ्या दारामध्ये येऊन वकले.
होतो.
वय
अहो तुम्हाला खाय प्यायची अक्कल नाही काही नाही,
नाही हो.
तो आहे ना,
एवढं खाऊन घेता तिकडे प्यायला जाऊन बसा पिऊन पिऊन बरं माझं दार दिसतो तुम्हाला.
तो आहे ना, कोणाचे नाव घे पण मा नाव नको घेऊ.
कस काय
हा
नाही हो पण तुम्ही पाहिलं का कसं काय?
गावात दिनकरराव आपल्या गावामध्ये एवढा नालायक माणूस फक्त बाबूरावच आहे, तर त्यांना घरदार सुचत नाही, दुसऱ्या दारामध्ये जाऊन घाण करतात ते.
कोण मी? हा मा मुळे काय बाया का घराच्या बाहेर निघते नाही का?
नाही हो, असं
हा
निघतीच नाही. ते बघितलं का ती मंगल आणि ते तुम्हाला बघू बघू मध्ये पळत ते.
चाल बरं मी जातो घरात, पावर काय म्हणते ती पावर.
काय म्हणती काय? हा तुम्हालाच बघून ती पळून जाती माहिती का,
हा
दुसरं
हा मग
घाबरते ती तुम्हाला.
कोणते असेल. आम्ही बरोबर होतो काल, दुसरं कोणते असेल.
काय हे या बाईचं
दिनकर भाऊ 100% बाबूराव माझ्या
मला नाही
आहे ना,
दारामध्ये येऊन वकले.
वाटत पण बरं का आम्ही ना सकाळपासून बरोबरच होतो काल.
ही बाई ना बरं का ते करा
तुम्ही जर राहिले तर मग तुम्ही त्यांना बोलवलं पाहिजे.
काय
असं नाही हो.
ही बाई
ही बाई काय
नाही नाही
ना, ही बाई ना डायरेक्ट त्याचा फळ करून टाकी ती.
करता
नाही नाही
हा मग
फॉर्म म्हणजे माझ्या दारामध्ये येऊन वकायची तुमची हिंमत कशी झाली?
असं नाही होणार.
अरे
नाही हो नाही.
हा
कोण वकील तो आधार तो आमच्या घरी सोडून तो घरी का येऊ?
अहो आम्ही गेलोच नाही कुठे, आम्ही बरोबर होतो काल.
येणार एवढं कळत नाही का हे
सकाळपासून आम्ही बरोबर होतो.
तुम्हाला सांगते दिनकर भाऊ,
घर कोणाचं आहे काय?
नाही हो.
जो मेल्या जाऊ मड जाऊ मेल्या करण त्याचं चांगलं व्हायचं नाही त्याचं कधी.
नाही तो लवकर जाईल.
तो लवकर जाईल,
हा लवकर जाईल
ठीक आहे चालेल.
त्याचे असे नको नको त्या ठिकाणी किडे
तो, आधी
नाही
पडतील.
तरी जाईल नाही तर काय बा? नाही तर मग तू जाशील आधी.
तुम्ही तेव्हाच बोलायला पाहिजे.
हा
तुम्ही तेव्हाच बोलायला पाहिजे.
तुम्ही जा, तो जो वकला तो जाईल, नको नको तिथं किडे पडतील, तो जिंदगीत परत दारू रुपयाच्या लायकीचा राहिला नाही पाहिजे.
काय याच होते तसं एक. हा
असं त्याचं लगे असं वाटोळ होईन. तुम्हाला सांगते सुकाने का बरं आपल्या का बरं तुम्ही
आपल्या आधी जाईल. हा नाही नाही
नाही नाही
वकले का माझ्या दारात येऊन?
तसं नाही म्हणायचं.
बघितलं ना तेच वकले.
शिसरप नाही देऊ कोणाला का हो?
मग
अहो म्हणते ना
का बरं नाही देऊ? नाही देऊ का बरं?
हा, वकायच्या वेळेस लाज नाही वाटली का तुम्हाला?
कोण वाकल्या गच्ची धरली का तो बाय नको लावू.
तो फक्त सापडू द्या हो, त्याचा गळा दाबून ना त्याला मारलं तर काय राहिलं.
हा तू काय गाळा दाबी ते का हो?
हा हा.
बघू नंतर, चला तुम्ही बघा पहिले.
जाय वय काय काय डोकं बरं बसले चांगलं येणं निवांत तर या आग्या बॉल आला बरोबर करायला.
आलं गाव कुठे सुख नाही हो. आता आपल्या वाटलं गावात थोडं बाहेर रिलॅक्स.
हा. पण या बायचा आपला काय समज आहे हो?
काय संबंध आहे, पाहिलं नाही काही नाही काही नाही.
तिचं घर कुठं काय, दार कुठं काय हे माहिती नाही आपल्याला.
पण त्याच्या दारात गेलंय कोण?
कोण गेले?
आता आपण सकाळपासून बरोबर
आपल्या पैशाचे आपण पेतो आणि आपल्या आपल्या घरी जाऊन बसतोय, बरोबर की नाही?
आपण हे लोकांचा त्रास आहे.
नाही बरं जण करा आता एक करू अ?
म्हणजे गावात जाऊ द्या, इथं बाहेर सुद्धा असं आहे. गावात तर ठीक आहे, पण बाहेर सुद्धा असं आहे.
हा मग मी काय काय मी काय काय कोणाला सांगू नको.
ठीक आहे चला. आता आपण तर बरोबर होते ते मला माहिती आहे, पण आता आपण
कसं कसे बोलून रेटवली हा?
कसं काय आपण बोलायचं का आपणच होईल.
हा नाही ते ना मीच ओकलो होतो.
जाऊ द्या बरोबर, चला.
तिला वाटतं पाहू बाब्या दिनकर कबूल होत्या का हा?
दिलं कटून, दिलं कटून, जा
पण डोकं आहे आपलं काय की नाही? कोणाला कोणाला म्हणायचंच नाही बरं का असं बोलतो.
दिलं कटून. नाही नाही, कशाला कशाला म्हणायचं आपण.
आणि एका आलाय ना, आता काय करू, असंच पेला असलं का ती एकटीच घरी राहते. आणि मागच्या खिडकीतून उतरतो मी एक दिवस.
म्हणजे
तू पाहत राय कसं बेवडीत तिला, चोर म्हणून, चोर म्हणून.
बापरे, एवढं मागच्या खिडकीतून म्हणलं अवघड होऊ शकतं बरं का.
तुला काय कर फक्त तू पाहत राहायचं.
नाही हो, अशी रिस्की घेणं म्हणले
तुला काय मी आहे ना, मी आहे ना.
तुम्ही जा, माझं नाव नका घेऊन द्या नका.
नाही तू फक्त साथ द्यायला राय, साथ द्यायला राय फक्त.
नाही मी साथ द्यायला नाही, पण मी एखाद्या वेळेस मागच्या मागे
ती विचारायला आली का कोण घुसलं होतं काय, तिला ओळखू नाही झालं. मी मस्त तोंडाला काळं बिळं कपडे बिपडे वेगळे घालून जाईल. हा
अगं बाबा, तुम्हाला जर वाटलं मी तर नाही रिस्क घेणार, मी डायरेक्ट मागच्या माग पळून जाईल तिकडे.
का
बघा तुम्हाला काय करायचं ते.
या वकल्यावर झालं असं तसं ते करू पाहायचे आपल्याला एक दिवस.
हा करायला जाल तुम्ही, पण जर अजून काही भलता दुसरं काय प्रकार असं नको व्हायला.
हा. करायला जाईल होईल मारुती. हा
<laughs> काय एक ते बाई माणूस म्हणल्यानंतर केवढी मोठी रिस्क आहे.
का हा ते बरोबर. बरं चल जेवण करून घेऊ आता.
चला आपण जाऊ, जेवण बिवण करून घेऊ.
ते मंडळी काय करते?
काय नाही आहे घरी.
पाठव एका दिवशी माग.
काय हो
ए भात सांगायचं आता.
आता चालेल ना, मग बघू विचार.
हम्म.
आता आमच्या घरचे जर थोडं काम चालू आहे तर असले मोकळे तर मग देऊ पाठवून.
हा हा ना ते भातच आहे ना, काय झालं बायच भेटा ना आता.
हा
एकटी बायको मावली किती सांगणार बरं नाही.
नाही नाही, एकटे माणसाचं कुठे काय.
एकदा कसं आहे म्हटलं मग सोंगून घेतला ना, एकदा खळ्या आणून ठेवला ना, टेन्शन नाही.
ताण नाही.
असेल मोकळे तर पाठव, आणि नसेल तर मग जा कोणाक जाते का?
चालेल. नाही नाही, सध्या तरी नाही, आपलं घरचं चालू आहे ना.
नाही ना? हा बघ ते तसं. चल येऊ का? चल चल या या.
हो चला आपण जाऊ.
होऊन गेलाय, कधी जावं कधी आवरावं.
बहिणी का कुठे निघाल?
काय म्हणतो दिनकर भाऊ, बरे का?
काय नाही तू हो कुठे निघाल तुम्ही?
अहो चालले मी रानात चक्कर टाकायला, आज तर पार उशीर होऊन गेलाय भाऊ.
काय हो
काय म्हणता?
रानात काय काम चालू आहे का?
अहो, रानात चाललेत ना कांदे काढायचं.
हा हा
हा, तुमचं काय चाललं?
काही नाही हो, आलो होतो इकडे, आम्ही गेलो होतो तिकडे, आलो म्हणलो चला घरी जाऊ म्हणलो आता.
बापा मला तर कळतच नाही तुमचं, उठलं सुटलं ते बाबुराव संगच राहता.
त्या बरोबरच होतं, आम्ही गेलो होतो तिकडे आलो, आता ते गेले कुठेतरी.
काय ते बाबुरावची संगत धरली तुम्ही, बंद्या गावाला कटा आणलाय त्या माणसानं. उठलं सुटलं बाहेरचे भांडणं घेऊन येतो हा.
अहो
हा, कोणाच्या घरात घुसतो दारू प्यायला, कोणाच्या घरात पाणी प्यायला घुसतो, कोणाच्या दारात वकतो.
लईच अवघड आहे त्यांचं असं. मी
काय चाललंय या माणसाचं? नुसतं मस्त म्हणजे गावाला तर नुसतं येड केलं या माणसानं.
आता आम्हाला मगाशी आहे ना तिथं आम्ही भेटलो, स्वाती वहिनी आम्हाला भेटल्या, त्या म्हणत होत्या अहो म्हण आम्ही आमच्या दारात येऊन वकले म्हण नाही हो म्हणलं असं म्हण.
हा आली होती का स्वाती तिकडं?
मग त्याच्या हो भेटले ना आम्हाला, तिथंच होतो दोघं होतो आम्ही बरोबर.
भेटली का तुम्हाला? आणि ती बाब्या होता का तिथं?
आम्ही पाहिलं तिथे, पाहिलं त्यांना, म्हणजे ते बोललं, पण आम्ही त्यांना काही हे सांगितलंच नाही.
हा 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 हा
आम्ही सोबत होतो तेवढं बोललो, बाकीचं पुढचं काही बोललोच नाही त्यांना.
हा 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 ना, तिच्या बी दारात कोणी जाऊन ओकलं हाय का मेलेला लाज बरं.
हा सांगितलं, तेच सांगितलं त्यांनी.
हा किती निर्माटी होती ती, सडा सारव नेहमीसाठी झाडत राहते.
पण म्हणलं
तिच्यासारखा वापर आहे का गावामध्ये कोणाचा?
तेच ना, आम्ही तेच म्हणत होतो, म्हणलं अरे बापरे, म्हणलं कोणाचे कोणाचे ना काही ना काही कंप्लेंट असतेच.
मग भरभरून लक्ष्मी नांदून आहे तिच्या दारात.
हो तुम्हाला सांगू का, आम्ही ना सोबतच होतो.
काय?
स्वातीवहिनी जेव्हा भेटलाय ना तेव्हा त्यांनी विचारलं, तेव्हा आम्ही सोबत होतो.
हा हा
मी विचारलं पण सांगितलं पण, पण मी आता समोर असल्यामुळे बाबराव मी त्यामुळे बोललोच नाही. तुम्ही कोणाला सांगू नका.
काय काय नाही बोलले
तेच वकले होते तिथे, दार त्याच्या दार तेच वकलेले होते, पण त्यांच्याबरोबर मी होतो, मग माझं पण नाव येईल त्यामुळे मी ते बोललोच नाही, म्हणलं जाऊ द्या.
भैया. मला असं वाटलंच हा मेलाच इथं वकला असेल म्हणून तिच्या दारामध्ये. लेच बापा मला
सोबत होतो आम्ही सकाळपासून, पण मग मी कसं काय बोलणार असं मग.
ते मेला मग हातात येऊन राहिला नाही तर असं कुठलं असतं ना त्याला, लय कुठलं असतं. जाऊ द्या, मी पाहत बसते आता, स्वातीलाच जाऊन सांगते, आपच कुठती ती त्याला.
ठीक आहे चला बघा.
हा ठीक आहे, येऊ का मग मी?
हो हो या.
नका राहू त्याच्या संग.
नाही नाही
हा जीवाला घ्या कलंक लावून. नाही नाही, मी स्वातीला सांगते की बाब्याच वकला म्हणतो दारामध्ये. हिला सांगितल्याशिवाय मा पोटात ही गोष्ट राहणारच नाही. ती पण हुशार होईल.
हे कुठे गेले एवढे?
जाऊ द्या, वापसच जाते.
बाई काय बिसलरीचं पाणी प्यायची वेळ आली आज. मला मग कुठं जाते आता?
अगं तू इथं बसली का?
उड्या मारायला जाते का? आत्ताच सगळं आवरलं, घरात जाते तर घरात सारून ठेवलं, दुकानातून बिसलरी आणून प्यावं लागली 20 रुपयाची मला.
अगं उद्या गिद्या नको का बरं?
अगं घरातलं पण सारवलं मी आता, दुपारी हे सारून घेतलं, आता घरामध्ये पाय उमटतील, मग त्या गब्याकडे गेले त्याच्या दुकानातून बिसलरी घेऊन आले.
असं बरं बरं, तू सारवतच राह, झाडू मारतच राह. तुला माहितीये का तुझ्या दारात कोण उलटी केली तर?
काय कोणी केली आता?
अगं दिनकर भाऊ तिचं रातची सोबतच होते. आता मी रानात चालली होती, तुम्हाला मधात दिनकर भाऊ भेटले. दिनकर भाऊ म्हणले काय वहिनी कसं काय चाललं? म्हटलं आमचं बरं चाललं. म्हटलं का हो तुम्ही ते बाब्याला सोडता का नाही, त्याच्या संगच तुम्ही हिंडता. मग असाच तो विषय निघाला. म्हणजे स्वाती वहिनी आली होती म्हणे आमच्याकडं, पण मला काही हिंमत नाही झाली. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मी म्हणाव नका सांगू म्हणे.
काय
म्हणलं काय हो? म्हणे मी आणि बाबूराव रात्री सोबतच होतो आणि बाबूरावनं उलटी केली म्हणे तिच्या दारामध्ये.
म्हणजे दिनकरनी बाबाने माझ्या दारात पोकले का?
हा नाही दिनकर नाही वकला, वकला बाबूराव वकला. आणि दिनकरनं मला सांगितलं.
ह्या दिनकररावच्या बाब्याच्या तर अगं मर जाऊन मेल्याचं.
दिनकर रावचं जाऊ दे तिकडं.
अरे पण मी तिथं बोलायला गेले तेव्हा ते दिनकररावला कळालं नाही का मला सांगायचं?
अगं त्याला घाबरला असेल ना ते बाब्याला. तुला माहिती ते बाब्या कसा आहे तर माहिती मला.
बाब्याने लय बाराच आहे आई कुत्रा कोणी करता नालायक नाही तो.
असं कुठ त्याला, असं कुठ की ते जागेवर उठला नाही पाहिजे.
एक काम कर, चल मग सोबत.
हा हा चल.
मग
काय नाही, आरामच आहे आता काय.
आरामच आहे. आता वावरात काय केलंय?
हा, वावरात गहू केले.
हा हे नाही लावलं तुम्ही?
हा.
तुम्ही लावत होते दरवर्षी?
हा.
ये ये थांबटे
हा. तांबटे तांबटे काढून टाकले आता.
हा का उठाल डायरेक्ट पैसे झाले त्याच्यावर?
काढले. हा. झाले थोडे फाके.
हा आता मी मुळे लावले ते वारले आहेत नाही का डोंगराला किटून.
हा. हा.
तिला पाणी चढत नाही वर, यायला लय वर चढावं लागत पाण्याला.
पाणी
पाईपलाईन आता पाईप घेतले मग ते पाईपलाईन करून नेतो वर पाणी.
हा. हा, मग काय मग?
हा हा तुमचं बरं आहे बा.
हा.
सोन मुल काय करते?
बरं, काय नाही, शेतीच.
म्हातारी कुठे गेली म्हातारी?
म्हातारी आहे शेतात.
काय म्हातारी गेल्यावर करमतच राहिला. हा थंडी गारठ्याच बरं राहत.
हा.
मग काय चालला की जेवण झालं का?
काय नाही. हा.
हा.
उठा उठा पहिले, उठा पहिले तुम्ही, उठा पहिले तुम्ही.
आता काय उठायचं काय कर दादा उठ रे.
त्यांना कशाला उठवताय?
नाही थांब, उठ दादा उठ.
हा, त्यांना कशाला उठवता? माझ्या दारात कोण येऊन वकलं? माझ्या दारात येऊन कोण वकलं?
ए बाय तू अशी गच्ची सोड बरं, सोड बरं गच्ची. तुला काय काय मोगला काय काढला काय?
हा सोडली. चला मोकळा का?
अरे कोण कधी बघ तू आले का कोणाची गच्च्या धरची गच्च्या धरची म्हणजे काय?
माझ्या दारामध्ये का बरं येऊन वकले? मग
तो काय लायसन काढलं काय?
लायसन काढलं म्हणजे माझ्या दारामध्ये येऊन वकायची हिंमत कस काय झाली तुमची?
मग कोण वाकले मी? कोण सांगेल तुला?
अहो खरं खरं बोला ना जरा.
ए तुला माहिती आहे का मी वाकले म्हणून?
हा माहिती आहे मला.
काय
हा मला दिनकर भाऊन सांगितलं. तुम्ही दोघ जण सोबत नव्हते का? होते.
काल होतं आम्ही सोबत?
हा,
हा आणि मग कोण वकलं?
आजही होत सोबत.
आजही होते ना सोबत.
हा
मग खरं सांगा ना वकलं कोणतं? हा मग ते नाही वकले, तुम्ही एकटेच वकले.
आम्ही काय लोक तिथे? नाही नाही,
हा
दिनकररावनी सांगितलं तुम्ही सोबत होते आणि तुम्ही वकले तिथं म्हणून. तुमचे कपडे बी शर्ट बी सापडला नाही म्हणे कालचा.
लयच गद्दार माणूस आहे हा.
मा शर्ट न्याला कोणतरी, कुत्र्याने न्याला का कोण न्याला काय काय
मग एवढं दाखल आहे का? फोन दाखवा तुमचा इकडे, फोन दाखवा इकडं.
दिनकर रावला फोन करा.
हा का
हा कबूलच होत नाही म्हणल्यावर मग.
घ्या इकडे फोन घ्या, पासवर्ड सांगायचा.
काय लागलं ना
हॅलो दिनकरराव, बाबुरावच्या घरी या ना 2 मिनिटं, लगेच या.
हॅलो, बर बर येतो. ठीक आहे चालेल.
दराई व काय वरून म्हणजे का हो?
मग तू वाकावर आली काय भांडायला? हा
तुमची बायको येते का माझ्या इथे सारण सवरण करायला? हा
मग त्याला काय लागायचं? शेण लागत आहे ना.
अगं तेवढी जागा आहे ना, यायच्याकून सारून घे.
खरं सांग पटकन कोण वकलं?
मी काल होतो वाको, मला घरदार नाही का?
बाबूराव रिकामा डोक्यात जाऊ नका माझ्या, तुम्हाला सांगते मी, लगेच तुम्हाला असा गर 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 फिरवीन मी.
हा का भाऊ काय रे?
आले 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 दिनकर राव आले.
बोला ना.
अरे काय चाड आहे बाहेर तो
काल माझ्या दारामध्ये कोण वकलं?
हेच वकले ना,
पा मी खोटं बोलणारच नाही.
आम्ही बरोबर होतो.
हाच मला मांडला
काय?
वक म्हणून
इचेड वाकायचं का म्हणून तुला वक म्हणे बाय.
नाही, आम्ही बरोबर होतो.
हा मला काय म्हणून माहिती का? हा म्हणे लय स्वच्छ तुझी बाहेर सारो सुरीत राहते रोज म्हणे. मग
दिनकर राव शोभतो का
नाही नाही,
मला बरं मला बरं वाकायचं असेल तुला कधी
तुम्हाला असं? हा
माझा काही संबंध होता.
येऊन येड.
आम्ही ना दोघं होतो. आता आम्ही ना म्हणजे मला पण जास्त झाली होती, आम्ही ना बरोबर होतो. पण यांना आहे ना जास्त मागवतात ते रस्त्याने, मी गाडीवरच ओकत होती. थांब नाही तर थांबा थांबा म्हणा, नाही तर थांबलो आम्ही, थांबलो तेवढं
गाडी चालवली होती बरं का, येणे थांबल मला बरं येणे स्वातीच घरी बरं.
तेवढं जास्त झालं.
अहो पण तुम्हाला माझंच दार का बरं दिसलं?
थांबा.
मग आली होती ना जोरात,
जो मग तुमच्या घरी जाऊन वाकायचं ना, मग
तिथपर्यंत दम निघत नव्हता ना.
मग खोटं बोलले,
कोणी धरून यायची होती.
हा काय आपण
खोटं का बोलले म्हणायचं असतं, म्हणून वाकारी आली म्हणून वकलो.
अगं पण माझंच दार का बरं?
सांग ना मग, तू सांग ना, बोल ना.
आता आम्ही काल पे काल पाहिले, आम्हाला एवढी सूट होते का?
अहो पण मला एक सांगा, तुम्हाला जर मूत जास्त झालं प्यायला गेलं, घरची बायको म्हणून
अहो मुत होता पहिला, मुत होता पेलो, दारू पेलतो.
दारू पिलं होतं ना?
मग तुम्ही काय वाटत मुत मुत पेते मुत पेते
मग नाही नाही, अहो तुम्ही अमृत पिलं होतं. हा अमृत पिलं होतं, अमृत मग तुम्हाला जास्त झालं असेल ना, वाढलं असेल म्हणजे मला ते सगळं धुवून धावून परत सारून सुरून घ्यावं लागलं.
काय डोकं लायचं तुम्ही पण. बरं वाय असेल ते आता मग घेतलं ना दादा, बरं जाऊ दे. आता याच्या पुढे वाकणार मुतणार नाही.
परत आहे ना माझ्या इथे यायचं नाही हा.
नाही आता याच्या पुढे मुतणार नाही.
वकणार नाही परत आहे ना दिनकरराव, तुम्हाला सांगते मी,
हा ते वाकणार नाही.
अहो मला काय माहित आता असं करणार आहे मग.
हा बाबा माझ्या इकडे आला नाही पाहिजे तुमच्या सोबत.
काय झालं वहिनी?
मला काय माहिती भेट
अहो तुमचं बी हिंडणं फिरणं बंद आहे समोर,
मी नाहीच म्हणत होतो या माणसाला शेवटचा पॅक मला वाढव गेला या माणसाला.
तेच ना.
अहो तुम्ही शेवटचा पॅक कशाला दोन
एवढे पैसे वर आले का तुमचे?
पैशाचं वर नाही आता विषय काही, पण मग आता त्यांना त्यांना त्यांच्या जीवाची हे समजायला पाहिजे ना, आपलं एवढं सहन होईल का नाही होणार. आता आपल्याला काय घेतली त्यांनी जास्त.
दादा पाहिलं सोडणार ना दादा. दादा हो पाहिला
समजून सांगा ना तुमच्या भावाला, समजून सांगा किती दारू पितो, लोकांच्या दारामध्ये जाऊन वाकतो.
अहो कमी करीत जा ना काही.
काय आता सवय लागली बाबा बाबा.
हा परत आहे ना माझ्या इथे यायचं नाही. आणि तुम्हाला सांगते या बाबासोबत यायचं कमी करा जरा, नाही तुमच्या बायकोलाच घरी येऊन सांगते.
अहो एक
आमची दोस्ती तुटायची नाही.
हा
हा
काय नादी लागं ह्या लोकांच्या.
आणि काय रे इकडे, आणि तू तू कोणाला जाऊ बोलला ये का बाब्या वाकला तिथे जाऊन?
बोला. अहो त्यांनी मला सांगितलं म्हणजे, पण आता आता म्हणजे मला माहित नव्हतं, पण त्यांनी ऍक्च्युअली आपलं बघितलं होतं समोर, आपलं त्यांनी बघितलं होतं, पण तेव्हा ते बोलले नाही काही.
काय असं बघितलं तू असं ठीक आहे पाहिजे नको तुला सांगतो माझं सांग, तुला माझं सांगा जर राहायचं असेल ना तर व्यवस्थित राहू, नाही तर मग दोस्ती तुटली तरी चालेल.
बघितलं होतं त्यांनी सांगितलं नाही. अहो त्यांनी बघितलं होतं.
हा तू काय करतो बाय माणसाला कळीला येतो हा बद्दल काय सांगतो काही पण मग
दोस्तीचं काय आता मी का ते कळलं, मला काय करायचं कळलं, त्यांनी आपलं बघितलं. उलट त्यांनी मला सांगितलं की यांच्यासोबत तुम्ही राहू नका, तर तुमच्या गावात बापराव सारखंच.
बरं काय मग आता ती बाई आपल्याला स्वाती आपल्या तिथे जाऊ भेटली, दोघं जण बसलो होतो तेव्हा ती कशी निघून गेली गपची, ती काय म्हणली की तेव्हा मग तिला कसं काय कळालं?
हा बघितलेलं होतं त्याने, फक्त ते कबूल करत होत्या, पण त्यांनी बघितलेलं होतं ऍक्च्युअली.
काय कबूल करतात त्या काय? अरे अरे भाऊ तुला चांगलं माहिती आहे आता आपली दोस्ती चांगली आहे का नाही?
दोस्ती चांगली आहे, पण मग ते कुठपर्यंत चांगली आहे?
हा नाही नाही आपण एका ताटात जेवणार, एका ताटात मुतणार आहे. हा ते एका ताटात पेणार आहे.
एका ताटात मुतणार येणार आहे म्हणा पण.
हा आणि आता एवढं पुढं कुठे दोस्ती तुटेल का सांग बरं?
नाही नाही दोस्ती तुटायचा विषय नाही आता.
पण आता याच्या पुढे ना तू आज सांग जाऊ नका.
नाही नाही ठीक आहे चालेल, याच्या पुढे काही सांगणार नाही.
हा, नाही तर मग तर दोस्ती तुटेल तवाली.
नाही ते आता काय झालं, ते एकदम जवळ आलो होतं त्याच्यामुळे म्हणलं आता जाऊ दे आता आपण.
बरं आता आहे काय पैसे आहे का?
पैसे आहेत ना?
किती?
नाही झाले?
चल मग येऊ थोडी थोडी घेऊन मग काय.
नाही नाही आता नाही नाही आता लगेच नको, आताच एवढा पराक्रम झालाय, अजून परत धरली पण अजून परत गावात आहे ना, गावात
हा चाल आता चाल. अरे त्या बाहेर गच्ची धरली डायरेक्ट वावाली. मला तो शेरा घेतल्याशिवाय ना ऐक जाय बाबा, तू ना डोक्याला ताण नको देऊ. गाडी कुठे चावली मला ना डोकं तसं शांत नाही होणार.
नंतर नंतर बघू, चला जा.
मला एकदा घेऊन येऊ दे. चल तर मला चप्पल घाल दे.
ठीक आहे चला.